लग्नाची बेडी या मालिकेच्या बावीस जानेवारीच्या भागामध्ये बड्डेच्या जागी ॲनिव्हर्सरीचा केक बघून सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावेळेला टीचर म्हणतात, ॲनिव्हर्सरी? राघव म्हणतो, सिंधू तुझ्या लक्षात होतं आपली ॲनिव्हर्सरी आहे? सिंधू म्हणते हो. आता या सगळ्यामध्ये एक पॅरेंट्स म्हणतात, अच्छा म्हणजे तुमच्या दोघांच्या लग्नाची आज ॲनिव्हर्सरी आहे तर. मग मात्र मधू चिडते आणि म्हणते, मी हेच म्हटलं होतं की आपल्या या नात्यामुळे विनूच्या शाळेमध्ये खूप मोठा गोंधळ होईल आणि विनूच्या शाळेमध्ये सगळे त्याला चिडवतील, पण राघव तुला कधी हे कळलंच नाही, या सिंधूमुळे हे सगळं झाले. काय गरज होती सिंधूला ॲनिव्हर्सरीचा केक आणण्याची? राघव म्हणतो, होल्ड ऑन, सिंधूने हा केक नक्कीच आणलेला नसणार, काहीतरी गडबड झाली आहे. काय गडबड झाली ती तर आपण बघूया. यावरती मधू म्हणते, मला नाही ऐकायचं काय गडबड झाली ते. राघव म्हणतो, अगं तो आपला कॉमन केकवाला आहे ना, नेहमी आपण त्याच्याकडूनच केक आणतो, तर त्याच्याकडून काहीतरी गडबड झाली असेल. यावरती आता इकडे राणी म्हणते, अच्छा म्हणजे त्या केकवाल्याला पण समजलं असणार आहे का की तुमची ॲनिव्हर्सरी आहे म्हणून त्याने कसा काय हा केक दिला? राघव म्हणतो, अगं ऐक, त्याच्याकडून चुकून झालं असेल, म्हणजे या सगळ्या गडबडीमध्ये त्यांनी चुकून बड्डेच्या जागी ॲनिव्हर्सरी लिहिलं असेल, आपल्याला काय माहिती, तू एवढी एक्साईट होऊ नकोस. पण चिडलेली मधू तो हॅप्पी ॲनिव्हर्सरी हे नाव खोडून केकची वाट लावते. मग सिंधू जरासा तो केक ठीकठाक करते, त्याच्यावरचं हॅप्पी ॲनिव्हर्सरी हे लेबल काढते आणि म्हणते, सावी बाळा चल आपण छानपैकी केक कट करूया. तोपर्यंत टीचर येतात आणि म्हणतात, झाली का बड्डेची तयारी? यावरती सिंधू म्हणते हो. मग आता टीचर आणि सगळी मुलं मिळून सावीच्या बड्डेचा केक कट करायला लागतात. सावी खूप खुश असते, ती केक कट करते आणि आता ती केक सिंधूला राघवला दोघांनाही भरवते आणि इकडे मधूचं जळफळाट होत असतो. मधूला हे सगळं सहनच होत नसतं आणि आता ती रागारागात पाहत असताना सिंधू सांगते, सावी बाळा मधू आंटीला पण तू केक भरव ना. मग इकडे सावी मधूलासुद्धा केक भरवते. मधू आता जीवाच्यावरती तो केक खाते खरा, पण इकडे सावीचा चेहरा उदास असतो. मग राघव म्हणतो, काय झालं सावी बाळा? सावी सांगते, आपला एक फोटो काढूया का? मधू आंटी तू आमचा फोटो काढ. मग आता फॅमिली फोटो काढण्यासाठी मधूला दिलं जातं. मधूच्या औषधाची टेस्ट मधूलाच टेस्ट केली जाते, कारण आल्या आल्या तिने इकडे सिंधूला आपल्या तिघांचा फोटो काढायला लावलेला असतो. सावीने आता नकळतपणे का होईना पण त्याचाच बदला घेतलेला असतो. आता मधूला जीवाच्यावरती राघव आणि सिंधू यांचा फोटो काढणं भाग होतं, तिचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. इकडे सिंधूला कळतं की मधूला राग आलेला आहे. ती म्हणते, सावी बाळा चला आता आपण छानपैकी गेम्स वगैरे खेळूया. आणि ती उदास चेहरा बघून राघव म्हणतो, काय झालं सिंधू, इतकी सावी उदास का आहे? यावरती आता सिंधू म्हणते, काय झालं सावी बाळा, तू इतकी उदास का आहेस? नक्कीच काहीतरी घडलंय. यावरती आता उदास पाहून राघव तिला जवळ घेतो आणि म्हणतो, काय झालं बाळा? यावरती सावी सांगते, बाबा दरवर्षी माझ्या वाढदिवसाला बाबा माझे गिफ्ट पाठवायचे. दरवेळेला मला माझ्या बाबांचं गिफ्ट वाढदिवसाच्या एक दिवस आधीच पोहोचलेलं असायचं. मग यावरती राघव म्हणतो, मग आत्ता तू उदास का आहेस? यावरती आता सावी सांगते, नाही असंच. राघव म्हणतो, नेहमी तुला बाबांचं गिफ्ट यायचं, पण आज तुझ्यासोबत बाबा आहेत ना, मग सोबत बाबा असताना तुला भीती कसली बाळा? तुला घाबरायचं काहीच कारण नाही आहे, मी तुझ्या सोबत आहे. यावरती सावी म्हणते, म्हणूनच मला भरून आलं की दरवर्षी मी बाबांच्या गिफ्टची वाट पाहत बसायचे, आज माझे बाबा माझ्या जवळच आहेत. असं म्हणत सावी आता राघवला बिलगते. राघव म्हणतो, आता कोणतीही काळजी करायची नाही, तुझा बाबा तुझ्या सोबत आहे आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे. मग सावी खेळायला गेल्यावरती राघव सिंधूला म्हणतो, सिंधू तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. म्हणजे मी माझ्याकडून खूप चूक झाली, माझ्या मुलीला शोधण्याचा मी प्रयत्न पण नाही केला किंवा तुला शोधण्याचा प्रयत्न नाही केला, तरी तू माझं अस्तित्व पॉझिटिव्हली पॉझिटिव्हली तू सावीच्या मनामध्ये ठेवलंस. तुझे कितके आभार मानू, खरंच खूप आहेत ते, आणि मी चुकलो, मला माफ कर. यावरती सिंधू म्हणते, माफी वगैरे काही मागू नका. राणी हे सगळं पाहत असते आणि तिचा नुसता जळफळाट होतो. राणी तिकडून निघून जाते. आता छानपैकी चौकोनी कुटुंब बर्थडे सेलिब्रेट करत असतं. तोपर्यंत राजश्री राणीला फोन करते आणि कसं काय तिकडे नीट ना हे विचारत असताना रुक्मिणी पण येते आणि फोन स्पीकरवरती टाक असं सांगते. मग आता इकडे फोन चालू असताना राजश्री म्हणते, राणी काय गं कशी चालले पिकनिक? राणी म्हणते, ठीक. रुक्मिणी म्हणते, काय गं तुझा आवाज का असा झालाय, नक्की काय झालंय आम्हाला कळलंच पाहिजे. राणी सांगते, इकडे आज सिंधू आणि राघव यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन चालू आहे, दोघंजणं केक कटिंग करतायत. आणि फोन ठेवल्यावरती रुक्मिणी म्हणते, बघितलंस, याच गोष्टीची मला भीती वाटत होती, ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट झाली ना. तुला कित्येक वेळा सांगितलंय की या गोष्टीमुळे आता राणी आणि राघव यांचं नातं तुटेल, पण तुला त्याचं काही पडलेलंच नाहीये राजश्री. तुझ्या या हलगर्जीपणामुळे या दोघांचं जर का नातं तुटलं तर त्याला जबाबदार तूच असशील, असं म्हणत रुक्मिणी आता इकडे खूप चिडलेली असते आणि राजश्रीला दोष देत असते. राजश्री बिचारी मान खाली घालते आणि म्हणते, माझा राघव आणि सिंधूवरती विश्वास आहे वहिनी, तुम्ही काहीही बोलू नका, असं म्हणत ती आता रुक्मिणीला शांत करते. तोपर्यंत इकडे मधू विचार करत असते, सिंधू तू मला कितीही त्रास दे पण तुझं हे जे स्वप्न आहे ना ते स्वप्न मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही, असं म्हणत आता इकडे राणीच्या मनात काहीतरी विचार चालू असतो. मग गेम खेळण्याची वेळ येते. टीचर गेम समजावून सांगतात आणि म्हणतात, या गेममध्ये सगळ्या पॅरेंट्सनी पार्टिसिपेट करायचं आहे. पॅरेंट्सनी पार्टिसिपेट करून या सगळ्यामध्ये आता आपण असा गेम खेळायचा की दोघांनी एक बलून फुगवून तो बलून आता आपल्या कपाळाच्या मधोमध धरायचा. कपाळाच्या मधोमध दो बलून धरून आणि मग मात्र ही रेषा पार करायची, या रेषेच्या पुढे सगळ्यांनी यायचं आहे. असा गेम समजावून सांगितल्यावरती प्रत्येक पॅरेंट्स आपापल्या जोडीसोबत येतात आणि आता कपाळाला बलून लावून कॉम्पिटिशन सुरू होते. कॉम्पिटिशन सुरू होते. मधू आणि राघव दोघंसुद्धा खेळत असतात. बहुतेक सगळेजण हरत असतात, पण काही कपल व्यवस्थित तिथपर्यंत पोहोचतात. त्याच वेळेला थोड्याच अंतरावरती राघवच्या पायाला खूप मोठा दगड लागतो, त्याचा तोल जातो आणि तो बलून खाली पडतो. इकडे मात्र सावी उदास असते आणि आई तू का नाही ग पार्टिसिपेट करत, तू सुद्धा बाबांसोबत पार्टिसिपेट कर ना. यावरती सिंधू तिला समजवते, सावी बाळा असं काही होणार नाही, तू उगाच हट्ट करू नकोस. तितक्यात राघव तिकडे येतो. सावी म्हणते, मी आईला सांगत आहे की तू पण याच्यामध्ये पार्टिसिपेट कर, तर आई माझ्यासोबत ऐकत नाही, माझं काही ऐकतच नाहीये आणि पार्टिसिपेट करायला तयार नाहीये. यावरती राघव म्हणतो, सिंधू प्लीज, आज तिचा वाढदिवस आहे, तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तरी तिला नाराज करू नकोस. हे बघ, तिच्यासाठी, खास तिच्यासाठी आपण दोघांनी पार्टिसिपेट करूया. असं म्हणत राघव सिंधूला समजावतो. मधूला हे काही आवडत नसलं तरी सावीच्या पुढे आता मधूचा राग काढणं राघवला काही महत्त्वाचं वाटत नाही आणि तो सिंधूला मनवत असतो. अखेर सावीचा बड्डे असतो आणि सावीचं म्हणणं ऐकण्यासाठी आता मात्र राघव आणि सिंधू हे दोघंजणं या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करतात. फर्स्ट राऊंडमध्ये जिंकलेले दोन पॅरेंट्स आणि आता राघव आणि सिंधू हे तिसरं कपल, तिघांच्यामध्ये कॉम्पिटिशन सुरू होते. एक एक करत दोन्ही पॅरेंट्स हरतात आणि राघव आणि सिंधू सीमारेषेपर्यंत पोहोचतात आणि खूप खुश असतात. सीमारेषेपर्यंत पोहोचल्यावरती दोघंजणं जिंकलेले असतात. जिंकल्यावरती राघव उत्स्फूर्तपणे सिंधूला मिठी मारतो. आपण जिंकलो, आपण जिंकलो असं म्हणत तो सिंधूला मिठीत घेतो. हे अगदी उत्स्फूर्तपणे असतं, पण राणीला इकडे मात्र खूप वाईट वाटतं. ती विचार करत असते, ही सिंधू हे सगळं मुद्दाम करते. आधी तो फोटो आणि मग इथे कॉम्पिटिशन घेऊन राघवला मिठी मारणं. ॲनिव्हर्सरीला या दोघांनी चांगलाच धमाका केलाय असं बघत सिंधू एका बाजूला उभी असते. जिकडे राघव आणि सिंधू जिंकतात त्याच वेळेला आता मधू रागाने पाहत असते. मग सावी तिथे येते, दोघांना मिठी मारते. आधी सावी येते, त्रिकोणी कुटुंब पूर्ण होतं. मग आता धावत पळत विनू पण येतो. चौकोनी कुटुंब पूर्ण झालेलं असतं. मधूचा जळफळाट होतो तरीसुद्धा अजून एक गुपित बाहेर येणं बाहेर असतं, बाकी असतं ते म्हणजे विनू हाच त्यांचा अंकुर आहे. खऱ्या अर्थाने यांची फॅमिली पूर्ण झालेली असते, पण त्यांना ते माहीत नसतं. इकडे मधूचा जळफळाट होत असतो. ती हे सगळं पाहत असते पण काहीच करू शकत नसते. आपल्या हातात काहीच नाही. तोपर्यंत मधू रागाने निघून जाते. तर राघव तिला म्हणतो, राणी काय झालं? अगं सावीचा वाढदिवस होता म्हणून फक्त सिंधूसोबत मी पार्टिसिपेट केलंय. राणी म्हणते, मला सगळ्या गोष्टी दिसतायत, तू फक्त आणि फक्त सिंधू आणि सावी या दोघींचाच विचार करतोयस. राघव म्हणतो, मी तुला दिलेलं वचन अजूनही माझ्या लक्षात आहे. माझं वचन मी कधीच मोडणार नाही, मी तुला कधीच अंतर देणार नाही, सिंधूसाठी सुद्धा नाही, हे मी तुला नक्की सांगतो. असं म्हटल्यावरती राणी म्हणते खरंच, आणि ती राघवला मिठी मारते. मिठी मारण्याचं कारण मात्र सिंधूला दाखवणं इतकंच असतं. आणि राघव सिंधूकडे ऑकवर्ड होऊन पाहतो, सिंधू राघवकडे ऑकवर्ड होऊन पाहते. राणीला हेच हवं असतं. आत्तापर्यंत मी जो त्रास सहन केला तो सिंधूला द्यायला पाहिजे असं तिचं म्हणणं असतं. म्हणून सिंधूसमोर मिठी मारून तिला जळवण्याचा ती प्रयत्न करते. पण नियतीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं.
ज्या बसमधून सगळेजण पिकनिकला आलेले असतात त्याच बसमधून सगळे परत जात असताना पिकनिकला आता मात्र परत जात असताना गालबोट लागतं आणि ती बस दरीमध्ये कोसळायला येते. त्याच वेळेला सगळ्यात पहिले सिंधू दाराजवळ असते, मग राघव सिंधूला बाहेर काढत असतो आणि त्याच वेळेला बस कोसळणारी दरीतली एका दोरीने बांधून झाडाला ठेवलेली असते, जेणेकरून बस दरीत कोसळू नये आणि तिथल्या एकेका माणसाला बाहेर काढता यावं. आणि सगळ्यात पहिले मधू निघायला पाहिजे असते, कारण राघवने तिला वचन दिलेलं असतं की जर बोटीमध्ये दोघी अडकला असाल तर मी तुला वाचवेन, पण ते वचन आयत्या वेळेला न पाळता त्याने आता सिंधूला वाचवल्यामुळे राणी हे सगळं बघतच बसते. आणि आता राणीला वाचवायला जेव्हा राघव जातो तेव्हा नेमकी बसची दोरी तुटते, राणी खोल दरीत कोसळते. पण तोपर्यंत ती राघवला म्हणते, तू वचन मोडलंस, तू माझ्या आधी सिंधूला वाचवलंस, असं म्हणत ती आता तमाशा सुरू करते. पण तोपर्यंत बस खाईमध्ये कोसळलेली असते आणि ती आता रागारागात बसमध्ये कोसळत असताना सुद्धा ती आता इकडे सिंधू आणि राघवकडे पाहत असते. मालिका एका वेगळ्याच टर्नवर झाले. मधू आता बसमध्ये बसलेली आहे, बस दरीत कोसळून मधू मेलेली आहे. आता नक्की यापुढे काय ट्विस्ट येणार पाहणं रंजक ठरणार.